नमस्कार मित्र हो, uddhav thackeray असो किंवा राज ठाकरे, aaditya thackeray असो किंवा ठाकरे कुटुंबातला कोणीही सदस्य, अगदी नंतरच्या टप्प्यातले बाळासाहेब ठाकरे जरी आपण पाहिले तरी फार बैठका, मंथन या सगळ्या गोष्टींचा या ठाकरेंना कंटाळा येतो. वाटाघाटी, तह, देणं घेणं, जागा ओढून घेणं या सगळ्या विषयांवर ठाकरेंचा बहुधा तितकासा विश्वास नाहीये आणि जरी तो असला तरी तो इतर सहकाऱ्यांनी निभावून न्यावा, आपल्याला त्या गावाला जायचं नाही असं ठाकरेंचं नेहमी म्हणणं असतं. आणि त्याच त्यांच्या एका अवगुणामुळे uddhav thackeray यांच्या शिवसेनेचा निवडणुकीच्या आधीच पश्चिम महाराष्ट्रातून चोपडा साफ झालेला आहे. आता शिवसेनेला किंवा शिवसेनेच्या या बहरलेल्या वृक्षाला मोरचूद कोण घालणार? शरद पवारांनी घातलंय की काँग्रेसने घातलंय? आता बरीच मंडळी काय सांगतात की शरद पवारांनी उद्धवला पुरता गुंडाळून टाकलंय, पण तसं नाहीये. उलट काँग्रेसनेच जे काही शिवसेनेचं करायचं ठरवलेलं आहे ते काल तर आपण शिवतीर्थावर पाहिलंच, आणि आता मी जे आपल्याला सांगणार आहे त्यातून आपल्याला काही गोष्टी लक्षात येतील की congress कसं शिवसेनेला लपेटत चाललेलं आहे आणि uddhav thackeray त्याला बळी पडताय. नमस्कार मित्रांनो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. मित्रांनो, सध्या महायुती आणि महाविकास या दोघांचेही जे अथक प्रयत्न सुरू आहेत ते महाराष्ट्र आपल्या ताब्यात घेण्यासाठी. याचं कारण असं आहे, लोकसभेचा जर आपण विचार केला तर अठ्ठेचाळीस जागांपैकी सर्वाधिक जागा जिंकण्याची जी काही चढाओढ लागलेली आहे त्या चढाओढीमध्ये shivsena काहीशी पिछाडीवर पडल्याचं आपल्याला दिसतंय. आता हे मी आपल्याला काय सांगतोय तर शनिवारी रात्री, म्हणजे खरं तर पहाटेच, शुक्रवारी रात्री आणि शनिवारी पहाटे एक गोष्ट घडली. ती काय होती तर ती ही होती की महाविकास आघाडीची बैठक उशिरा रात्री रंगली झाली आणि त्या बैठकीमध्ये काय झालं हे जर आपण ऐकलं तर आपल्याला कळेल की कशा पद्धतीत shivsena स्वतः चुका करत चालली. या बैठकीमध्ये, महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये वाटाघाटी आणि या सगळ्या बोलणी करण्याचे जे काही अधिकार शिवसेनेकडून दिले गेलेले आहेत uddhav thackeray नंतरचे, ते दोन नेते आहेत. एक म्हणजे sanjay raut आणि दुसरे vinayak raut. आता vinayak raut हे सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमधून निवडणूक लढवत आहेत, त्यामुळे ते तिथे अडकून पडलेले आहेत. anil desai हे आता लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरत आहेत म्हणून ते अडकून पडलेले आहेत. aaditya thackeray ऐन निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये अमेरिकेमध्ये सुट्टी घालवायला गेले होते आणि त्यामुळे ते नव्हते. आता या तीन नेत्यांचा ज्या वेळेला अनुपस्थितीचा विषय आला त्यावेळेला एकमेव नेता तिथे उपस्थित होता, त्या नेत्याचं नाव होतं sanjay raut. आता ही बैठक congress आणि राष्ट्रवादीकडून कोणी कोणी उपस्थिती दिली ते बघा. राष्ट्रवादीकडून दस्तूर खुद्द sharad pawar, त्यानंतर जयंत पाटील, त्याच्यानंतर जितेंद्र आव्हाड आणि अनिल देशमुख. म्हणजे एकापेक्षा एक. आता पवार आले की बाकीचा येण्याची काही गरजच नाही, पण तरीही प्रत्येक जण आपापली चिकित्सा घेऊन तिथे बसलेला होता. congress कडून कोण, तर congress कडून माजी मुख्यमंत्री pruthviraj chavan, विरोधी पक्षनेते vijay wadettiwar, माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात आणि हे सगळं कमी म्हणून की काय राजस्थानचे मुख्यमंत्री अशोक गेहलोत. आणि आपल्याला वा-, ऐकून धक्का बसेल, अशोक गेहलोत हे शिवसेनेच्या मुंबईतल्या काही जागा देखील खेचून घेण्याचा प्रयत्न करत होते. पण त्यातही एक गोष्ट बरी झाली, ती म्हणजे मुंबई आणि कोकण हे शिवसेनेने आपल्याकडे ठेवण्याचा आटे आटोकाट प्रयत्न केलेला आहे. आता बघा, बारामतीची जागा तर राष्ट्रवादी लढवणार, कारण सुप्रिया सुळे या तिथल्या विद्यमान खासदार आहेत, त्यामुळे बारामती गेली. सगळ्यात शिवसेनेने इतक्या वर्षांची जी आपली परंपरा होती कोल्हापूरच्या जागेची, ती कोल्हापूरची जागा पण शिवसेनेने गमावलेली आहे. तिथून शाहू महाराज हे निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. आता शाहू महाराजांनी शाहू महाराजांना उतरायचं होतं, पण ते congress च्या तिकिटावर निवडणूक लढायला तयार झाले, ते शिवसेनेच्या तिकिटावर निवडणूक लढायला तयार नाही झाले. आता त्यामुळे कोल्हापूरची जागा गेली, आता हातकणंगले गेली आहे. त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता बघा, सांगलीची जी जागा आहे ती चंद्रहार पाटील जे कुस्तीगीर आहेत त्यांच्यासाठी shivsena ठेवणार किंवा ती मागणार असा एक हे होता. ही जागा आहे congress कडे, विश्वजित कदमांनी त्यालाही विरोध केलेला आहे. पण जर आता समजा सांगलीची जागा लढवायची असेल तर खाली आमदार असायला हवेत, पण तिथे शिवसेनेचं काहीच अस्तित्व नाहीये सांगलीमध्ये आणि त्यामुळे इथून चंद्रहार पाटील निवडून येणार की नाही हा एक महत्वाचा प्रश्न आहे. आता जर आपण शिरूरचा विचार केला तर शिरूर पण राष्ट्रवादीकडे आहे, त्यामुळे शिरूर नाहीये. मावळचा जर विचार केला तर मावळ नाहीये. तिकडे अगदी दक्षिण नगरपर्यंतचा विचार केला तर तिथे काही शिवसेनेचं नाहीये. म्हणजे एकूणच अगदी सोलापूरपर्यंत शिवसेनेला पूर्णपणे धोबीपछाड देण्यामध्ये या सगळ्या नेत्यांनी एक महत्वाची भूमिका बजावलेली आहे आणि congress ने शिवसेनेला काहीच पदरात पडणार नाही याची व्यवस्थित काळजी घेतलेली आहे. आता sanjay raut हे स्वतः राज्यसभेवरचे खासदार आहेत आणि हे खरं आहे की ते संपादक आहेत, ते नेते आहेत, ते उद्धव ठाकरेंच्या थिंक टँकचे एक प्रमुख सदस्य आहेत, पण sanjay raut यांचा इतका खोल अभ्यास आहे की नाही याचं उत्तर शिवसेनेतली नेते मंडळीच देऊ शकतात. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये एकटे राऊत या सगळ्या दिग्गजांच्या तोंडी दिले गेले. आता राऊतांचा एक सगळ्यात महत्त्वाचा फंडा काय आहे की त्यांना आपल्याला कोणी स्वतःला स्पर्धक नको असतो. त्यांचं एक वाक्य आहे की मला माझा हितचिंत म्हणजे माझा हितशत्रू हा माझ्या दोनशे किलोमीटरच्या परिघामध्ये नको असतो, असं म्हणणाऱ्या नेत्यांची कधी कधी गोची होते ती ह्या अशा वेळेला. आता जी गोष्ट anil desaiंनी चुकवली त्याच्यामुळे शिवसेनेचं निवडणूक आयोगामध्ये आणि सगळ्या न्यायालयामध्ये काय घडलं हे आपण पाहिलं. कारण ज्या वेळेला हे सगळे नेते असं म्हणतात की मी माझंच करणार किंवा मी माझा बघून घेतो, त्यावेळेला ह्यांचं हे असंच होतं. आणि त्यामुळे sanjay raut हे त्या सगळ्या नेत्यांच्या तोफांसमोर एकटे पडले आणि शिवसेनेने आपला जवळपास पश्चिम महाराष्ट्रामधला जो काही उपस्थितीचा मुद्दा होता तो निकाली काढून टाकला. हा, आता मुंबईतल्या काही जागा या शिवसेनेने पकडून ठेवल्यात आणि कोकण पकडून ठेवलंय, हे जरी खरं असलं, कारण तिथे त्यांचा प्रेझेन्स आहे, तिथे त्यांचं त्यांचा मतदारसंघ आहे, तिथे त्यांच्या मतपेढ्या आहेत, हे जरी खरं असलं तरी पश्चिम महाराष्ट्रातून शिवसेना ही जवळपास लयाला गेली आहे किंवा तिथे तिचं अस्तित्व संपलंय असंच आत्ता या सगळ्या जागा वाटपातून लक्षात येऊ शकतं. जवळपास पाच जागा म्हणजे रामटेक, बघा या रामटेकमध्ये ज्या वेळेला राणे फुटले किंवा राणे गेले त्यावेळेला सुबोध मोहितेंच्या निवडणुकीसाठी प्राईड हॉटेलमध्ये दहा दिवस uddhav thackeray अक्षरशः तळ ठोकून बसले होते. ती रामटेकची जागा सुद्धा उद्धव ठाकरेंनी देऊन टाकलेली आहे congressला. म्हणजे रामटेक गेली, कोल्हापूर गेली, हातकणंगले गेली, अशा ज्या शिवसेनेच्या प्रमुख जागा होत्या त्या uddhav thackeray आणि त्यांच्या शिवसेनेने गमावलेल्या आहेत. आणि त्यामुळेच एका बाजूला sharad pawar आणि दुसऱ्या बाजूला congress, uddhav thackeray जे काही महाविकास आघाडीच्या वाटेला गेलेले आहेत, आता काही त्यांचे विरोधक म्हणतात ते नादी लागलेत, पण मी काही तो शब्दप्रयोग करणार नाही त्या विरोधकांसारखा, पण जे काही शिवसेनेचं सुरू आहे त्यातून शिवसेना ही पश्चिम महाराष्ट्रात जवळपास आपलं अस्तित्व गमावते आणि ते अस्तित्व त्यांना पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी, कारण ज्या वेळेला चार ते पाच जागा शिवसेनेनं गमावलेल्या आहेत त्यावेळेला तीस आमदार पुढच्या विधानसभेसाठीचे आत्ताच त्यांचे वजा झालेत असं म्हणायला खूप मोठा वाव आहे. आणि ज्या वेळेला तिथे जर समजा खासदारकीची जागा या पक्षांनी जिंकली congressने वगैरे, तर ते खरंच उद्धव ठाकरेंना आपले आमदार तिथे उभे करू देतील का? मुळीच नाही, कारण ती congress आहे. आणि त्यामुळेच uddhav thackeray यांनी जे काही आपल्या राजकीय जीवनामधला किंवा राजकीय वाटचालीमधला कंटाळा जो स्वतःमध्ये आणून घेतलेला आहे त्या कंटाळ्याचं उत्तम भांडवल त्यांच्या काही स्वार्थी सहकाऱ्यांनी केलेलं आहे आणि त्यामुळेच शिवसेनेचा हा पश्चिम महाराष्ट्रातला जो सगळ्यात महत्त्वाचा टप्पा होता तो त्यांनी गमावताना आपल्याला दिसतोय. आता हे निवडणुकीच्या आधी आहे, येणाऱ्या निवडणुकीनंतर ठाकरेंचं काय होणार हे आपल्याला कळेलच, पण तोपर्यंत आपण जर टाईम महाराष्ट्र सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल आपल्याला खूप खूप धन्यवाद.
uddhav thackeray पश्चिम महाराष्ट्र या महाराष्ट्रातल्या महत्त्वपूर्ण पट्ट्यामधून स्वतःला गमावून बसतायत का congress च्या नादी लागून? आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा. आपण व्यक्त झालेल्या प्रत्येक मताचा आणि मुद्द्याचा आम्ही आदर करू. आणि असेच काही थेट, अचूक, बिनधास्त आणि बोल्ड व्हिडिओ पाहण्यासाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.